नमस्कार मित्रांनो, कैलास पर्वतावर शुभ्र हिमालयाच्या कुशीत भगवान शिव आणि देवी पार्वती वास करत होते. त्यांचा मिलाप म्हणजे सृष्टीतील समतोलाचा आधार होता. पण या दिव्य स्थानातही कधीतरी देवी पार्वतीच्या हृदयात एकांताची भावना दाटून येई. त्यांना एका मुलीची इच्छा होती, जी त्यांच्या आयुष्यात आनंद घेऊन येईल. एकदा संध्याकाळी देवी पार्वती कैलासाच्या बागेत फिरत होत्या. त्या बागेच्या मध्यभागी कल्पवृक्ष, जे इच्छापूर्ती करणारे झाड आहे, आपल्या तेजाने चमकत होते. त्यांच्या पानावर जणू माणिक मोती चमकत होती आणि फुलांचा सुगंध सुद्धा खूप छान होता. देवी पार्वती त्या झाडाजवळ गेल्या आणि त्यांच्या हृदयातील आईच्या प्रेमाने भरलेली इच्छा व्यक्त केली. मला एक मुलगी हवी, जिचं सौंदर्य आणि बुद्धी या जगाच्या पलीकडे असेल आणि जी दुःख दूर करून सर्वत्र आनंद पसरवेल. मित्रांनो, तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, हा व्हिडिओ थोडासुद्धा स्किप न करता शेवटपर्यंत ऐका. कल्पवृक्ष थोडा हलला, जणू तो देवी पार्वतीच्या इच्छेला उत्तर देत होता. त्या झाडाच्या तेजातून एक दिव्य कन्या प्रकट झाली. तिचे खूप खूप रूप सुंदर होते, जणू काही स्वर्गातील अप्सराच होती. देवी पार्वतीने त्या कन्येला प्रेमाने जवळ घेतले आणि तिला अशोक सुंदरी असे खूप छान नाव दिले. या नावाचा अर्थ खूप अर्थपूर्ण होता. अशोक म्हणजे दुःख दूर करणारी आणि सुंदरी म्हणजे सौंदर्याची मूर्ती. खरंच अशोक सुंदरी दुःख दूर करण्यासाठी आणि आनंद पसरवण्यासाठी जन्मली होती. देवी पार्वतीने तिची ओळख कैलासवरील देवता आणि शिवगणांसोबत करून दिली, ज्यांनी तिच्या सौंदर्यावर आणि बुद्धीवर स्तुती केली. अशोक सुंदरीचा बालपणीचा काळ प्रेमाने आणि शिकवणीत गेला. तिला ग्रंथ, संगीत, नृत्य आणि ब्रह्मांडाचे ज्ञान शिकवले गेले. तिच्या उपस्थितीने कैलासाची शांतता अधिकच आनंदमय झाली. तिथले प्राणीही तिच्याकडे आकर्षित होत असे. मोर तिच्या सन्मानार्थ नृत्य करीत आणि कमळ तिच्या उपस्थितीत अधिक खुलून दिसत असे. पण अशोक सुंदरीची नियती कैलासाच्या पलीकडे होती. अशी भविष्यवाणी होती की ती एका थोर राजाशी विवाह करेल, जो धर्म टिकवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. देवी पार्वतीने ही भविष्यवाणी तिला सांगितली आणि तिच्या मार्गाला आशीर्वाद दिला. एके दिवशी बागेत फिरत असताना अशोक सुंदरीला एका ऋषीने तिच्या भावी पतीबद्दल सांगितले. पराक्रमी राजा जो एका थोर साम्राज्याचा शासक बनेल. तो सध्या अज्ञात होता, कारण ऋषींनी अशोक सुंदरीला त्यांचे नाव सांगितले नव्हते. परंतु त्यांच्या पराक्रमाने आणि बुद्धिमत्तेने तो इतिहासात अमर होणार होता.
या भविष्यकथनाने अशोक सुंदरीच्या हृदयात उत्सुकता आणि विश्वास निर्माण केला, कारण तिचं हृदय पवित्र होतं आणि ती तिच्या आईवर पूर्णपणे विश्वास करत होती. काळ पुढे गेला आणि ही भविष्यवाणी अशोक सुंदरीच्या आयुष्याचा भाग बनली. तिने आपलं सर्व जीवन आपल्या भावी पतीसाठी समर्पित केलं. रोज ती देवतांची प्रार्थना करत असे. तिचा होणाऱ्या पतीचा सुरक्षतेसाठी आणि यशासाठी आशीर्वाद मागत असे. एका संध्याकाळी अशोक सुंदरी एका शांत सरोवराजवळ विश्रांती घेत होती. अचानक जंगल शांत झालं. अंधाऱ्या सावल्यांमधून हुंडा प्रकट झाला. त्याचा राक्षसी आकार भयानक होता. तो म्हणाला, हे सुंदरी, तुझ्या सौंदर्याला जगात तोड नाही. माझ्याबरोबर चल, मी तुला सगळ्या जगाची राणी बनवीन. अशोक सुंदरीने उभी राहत त्याच्याकडे पाहिले आणि ती शांतपणे म्हणाली, हुंडा, तू जे बोलतो आहे ते कधीच होऊ शकत नाही. माझी निष्ठा माझ्या इच्छेत आहे. ज्यांचं स्वतःवर स्वामित्व नाही त्याला दुसऱ्याचं स्वामित्व कसं मिळेल? हुंड्याचा चेहरा रागाने वेडा झाला. माझ्या सहनशीलतेचा अंत पाहू नकोस देवी. जर तू माझ्या इच्छेनुसार वागली नाहीस तर या जंगलावर आणि तुझ्यावर माझा कोप पडेल. अशोक सुंदरीने डोळे मिटले आणि ती हात जोडून प्रार्थना करू लागली. हे भगवान शिव, हे माता पार्वती, आपल्या कन्येचे रक्षण करा. मला शक्ती आणि मार्गदर्शन द्या. हुंडा तिच्या प्रार्थनेवर हसला. तुझे देव तुला माझ्या हातून वाचवू शकत नाहीत. मी पराक्रमी आहे, अपराजित आहे. त्याने आपल्या राक्षसी सैन्याला बोलावले. जंगलात काळ्या ऊर्जेचे थैमान पसरले आणि राक्षसाने अशोक सुंदरीला वेढले. मात्र अशोक सुंदरी शांत होती. तिची प्रार्थना चालूच ठेवली आणि अचानक जंगल एका तेजस्वी प्रकाशाने उजळून गेले. त्या प्रकाशातून भगवान शिव प्रकट झाले. त्यांच्या हातात त्रिशूळ होता, जो तेजाने चमकत होता. त्यांच्या शेजारी देवी पार्वती उभ्या होत्या. त्यांच्या डोळ्यात राग होता. भगवान शिव म्हणाले, तू आमच्या कन्येचा अपमान करण्याचे धाडस केलेस. हुंडा, तुझा अहंकार तुला आंधळा करतोय. आज तुला तुझ्या कर्माची फळं भोगावीच लागतील. हुंडा त्यांच्या भव्य रूपाने घाबरला, पण त्यांचा गर्व त्याला माघार घेऊ देत नव्हता. त्याने रागाने भगवान शिवांवर हमला केला, पण भगवान शिवांनी त्यांचा त्रिशूळ उचलला आणि एका झटक्यात त्याचा हमला हाणून पाडला. त्या शक्तीने हुंडा जमिनीवर आदळला आणि त्याने आपली हार मान्य केली. त्याने भगवान शिवाला स्वतःला माफ करण्याची प्रार्थना केली, पण भगवान शिव ऐकायला तयार नव्हते.
तेव्हा हेच पार्वतीने त्यांना समजावले आणि त्या म्हणाल्या, यावेळेस हुंडाला माफ करा. माता पार्वतीचे बोल ऐकून भगवान शिवाने त्याला माफ केले. पण अशोक सुंदरीने त्याला शाप दिला की तू मला पळवून आणलेस, माझा छळ केला, म्हणून मी तुला शाप देते की माझा होणारा पती तुझा अंत करेल. दरम्यान मर्त्य जगात नाहुष, अशोक सुंदरीचा होणारा पती, याचं जीवन घडत होतं. राजघराण्यात जन्मलेला नाहुष लहानपणापासूनच पराक्रमी आणि बुद्धिमान होता. देवाने त्यांचं रक्षण केलं. त्यांचा मार्ग भविष्यवाणीशी सुसंगत राहील याची खात्री केली. नाहुषला अजून अशोक सुंदरीबद्दल माहिती नव्हती, पण तिच्या प्रार्थनांनी त्यांचं रक्षण केलं आणि त्याला योग्य मार्ग दाखवला. काही दिवसांनी नाहुष एका घनदाट जंगलातून जात असताना त्याला एका अद्भुत कुंजाचा शोध लागला, जिथे त्याला अशोक सुंदरी दिसली. त्याची नजरानजर झाली आणि एक न बोलता एक अटूट बंधन निर्माण झालं. नाहुष जरी मर्त्य होता तरी त्याला तिच्याशी एक जुनी ओळख जाणवली, जणू त्याने तिला अनेक जन्मांपासून ओळखलं होतं. अशोक सुंदरीने त्याला ओळखलं, तोच तिचा होणारा पती होता. तिचं हृदय आनंदाने भरून आलं. त्यांच्या विवाहाचा उत्सव देवता आणि मर्त्यांमध्ये साजरा झाला. नाहुष आणि अशोक सुंदरी यांचं प्रेम धर्माचं प्रतीक बनलं. त्याने एकत्र हुंडांचा सामना केला आणि भविष्यवाणी पूर्ण करत नाहुषने राक्षसाचा नाश केला. थोड्या काळाने नाहुष स्वर्गाच्या सिंहासनावर आरूढ झाला आणि इंद्र बनला. अशोक सुंदरी त्यांच्या सोबत स्वर्गांची राणी बनली. तर मित्रांनो, अशाच रोज नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा.